आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जम्मू काश्मीरच्या पहेलगाम इथं पर्यटनासाठी गेलेल्या हिंदूंवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ उद्या चोवीस एप्रिल रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीनं परभणी बंदची हाक देण्यात आली आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीनं शहरातल्या शनिवार बाजार येथून सायंकाळी पाच वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल. या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे. पहेलगाम इथं आतंकवाद्यांनी पर्यटक व यात्रेकरूंवर भ्याड हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये आतापर्यंत एकूण सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले. या घटनेच्या निषेधार्थ परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. सायंकाळी पाच वाजता निघणारा मोर्चा हा शनिवार बाजार येथून निघून छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी पार्क, नारायण चाळ मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकेल. या बंदमध्ये शहरातील व्यापारी, व्यावसायिकांनी आपली प्रतिष्ठानं आणि दुकाने बंद ठेवून बंदला सहभाग व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. काश्मीरमधील पहलगाम येथील अमानुष घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी परभणी शहरात चोवीस एप्रिल रोजी विविध संघटनांच्या वतीनं बंदचं आयोजन करण्यात आलं आहे. हा बंद शांततेत पार पडावा असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी केलं आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीमध्ये डॉक्टर प्रताप काळे यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी नागरिकांना शांतता व कायदा व सुव्यवस्था राखावी तसंच कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन केलं आहे. जिल्हा प्रशासनानं सर्व संबंधित यंत्रणांना सज्ज राहण्याचे आदेश दिले असून हा बंद शांततेत पार पडावा यासाठी प्रशासन प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. या बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणशीकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, शिक्षणाधिकारी आशा गरुड, सुनील पोलास, निवासी आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्याण कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे यांच्यासह विविध विभागांच्या प्रमुखांची उपस्थिती होती. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं हिंदू पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला असून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या भागात पर्यटकांवर हल्ला करून दहशतवाद्यांनी अठ्ठावीस पर्यटकांना ठार मारले. या घटनेमुळे देशभरात संताप व्यक्त होतोय. अतिरेक्यांचा हा हल्ला निंदनीय व भ्याड हल्ला असून केंद्र सरकारनं तातडीनं कठोर पावलं उचलून अतिरेक्यांचा शोध घ्यावा आणि त्यांना कठोर शिक्षा द्यावी, दहशतवादाला समूळ नष्ट करावं अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केली आहे. आज शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं आहे. यावेळी सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, अर्जुन सामाले, संजय गाडगे, नंदू पाटील, अंबिका डहाळे, संदीप भंडारी, अनिल डहाळे, अरविंद देशमुख, ज्ञानेश्वर पवार, प्रशांत ठाकूर, विशू डहाळे, सुशील नरसीकर, फैजुल्ला पठाण, भैया भारती आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Jammu काश्मीरातील पहेलगाम येथील पर्यटकांवर अतिरेकीने केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ परभणीतल्या मुस्लिम बांधवांनी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला असून उद्या चोवीस एप्रिल रोजी परभणी बंदचं आयोजन केलंय. हिंदू धर्मियांकडून पुकारलेल्या परभणी बंदला व्यापाऱ्यांनी संपूर्णपणे पाठिंबा द्यावा असं आवाहन देखील मुस्लिम बांधवांच्या वतीनं करण्यात आलंय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं श्री शिवाजी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर आज दुपारी जम्मू काश्मीर येथील पहेलगाम येथील हत्याकांडाच्या निषेधार्थ जोरदार निदर्शनं करण्यात आली. संतप्त पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी पाकिस्तानच्या धोरणाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि पाकिस्तानच्या ध्वजाचं दहन केलं. पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, आतंकवादियों से सावधान, जाग उठा नौजवान या घोषणांनी परिसर दणाणून गेला. तर पाकिस्तानाचा ध्वज जाळून घोषणाबाजी करत या दहशतवादी कृत्याबद्दल आपला रोष व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी काही पदाधिकाऱ्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. सुशांत एकोरगे, अमरजा नरवाडकर, सेजल काळे, गायत्री लाड, इंद्रजित बामणे, अविनाश शहाणे, दर्शन देशमुख, सुमित राठोड आदी विद्यार्थी व कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष व मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे संचालक सलीम सारंग यांची विशेष बैठक परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीला प्रथम महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांची उपस्थिती होती. या बैठकीत प्रताप देशमुख यांनी परभणी शहरातील पक्षाच्या कामकाजाचा अहवाल सलीम सारंग यांच्यासमोर सादर केला. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभासद नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरच ती पक्ष कार्यालयात जमा केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्ष पूर्ण ताकदीनं सहभागी होईल असं आश्वासन यावेळी प्रताप देशमुख यांनी परभणीकरांच्या वतीनं सलीम सारंग यांना दिलं. यावेळी दीपक वारकरी, सुरेश काळे, अरुणकुमार लेमाडे, सुरेंद्र रोडगे, शंकर भागवत आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथं भ्याड हल्ला करून निर्दोष हिंदू नागरिक व पर्यटकांना मारणाऱ्या अतिरेक्यांना आणि त्यांच्या संघटनांना मुळापासून नष्ट करण्याची मागणी शिवसेनेच्या वतीनं आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, माजी खासदार सुरेश जाधव, भास्कर लंगोटे, धम्मदीप रोडे, माधव कदम, नितेश देशमुख, प्रभाकर कदम, अशोक कराळे, नीरज ठाकूर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परभणी जिल्ह्यातील गोदापात्र कोरडं पडलं असून जनतेला पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. यासाठी गोदावरी नदीपात्रात पाणी सोडणं आवश्यक आहे, अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे भेटून केली आहे. गोदावरी नदीपात्रात असलेल्या बंधाऱ्यात पाणी साठवणुकीसाठी जायकवाडी धरणातून नदीपात्रात पाणी सोडण्यात यावं, तसे निर्देश कार्यकारी संचालक गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विभाग छत्रपती संभाजीनगर यांना देण्यात यावेत, अशी मागणीही आमदार राजेश विटेकर यांनी केली आहे. जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथील पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा येथील मोहम्मदी सोशल वेलफेअर सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी सदस्य व सदस्यांनी एका निवेदनाद्वारे तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व जखमी नागरिकांच्या कुटुंबियांना सरकारनं तात्काळ आर्थिक मदत करावी व हल्ला घडवणाऱ्या अतिरेक्याच्या विरोधात कठोर कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. उद्या परभणी शहरात बंदचं आयोजन करण्यात आलं असून या पार्श्वभूमीवर नानलपेठ पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी पोलीस अधीक्षक कामठेवाड, मौलाना रफिउद्दीन, मौलाना जहीर अब्बास, मौलाना जहागीर, ॲडव्होकेट इम्तियाज, सय्यद कादर, जाफर खान आदींसह शांतता समितीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त तसंच भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं तीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता युगप्रवर्तक अभिवादन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवामध्ये महाराष्ट्राचे महागायक आनंद शिंदे आणि मिलिंद शिंदे यांच्या बहारदार आवाजामध्ये भीमगीत संगीत रचनेचा कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती आयोजक तथा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी दिली आहे. डॉक्टर हत्तीअंबिरे यांच्या आयोजनात दरवर्षी हा युगप्रवर्तक अभिवादन महोत्सव आयोजित करण्यात येत असून यावर्षी या महोत्सवाचं एकविसावं वर्ष आहे. या अभिवादन महोत्सव सोहळ्याला जास्तीत जास्त भीमसैनिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर तालुक्यातल्या ग्रामीण व शहरी भागातील तीव्र पाणी टंचाईवर तात्काळ उपाययोजना कराव्यात व राशन कार्ड धारकांचे विविध प्रश्न तात्काळ मार्गी लावावेत, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळानं तेवीस एप्रिल रोजी तहसीलदारांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी विजय भांबळे यांच्यासह रामराव उबाळे, मुरलीधर मते, विठ्ठल घोगरे, गणेश इलग, मधुकर भवाळे, शरद आंबुरे, संजय निकाळजे, खयूम कादरी, माऊली गायकवाड, प्रभाकर चव्हाण, जगदीश शेंद्रे, प्रकाश सोळंके, प्रकाश शेवाळे यांची उपस्थिती होती.
परभणी तालुक्यातील कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या मटकराळा इथं जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्त वाचन संस्कृती रुजवण्यासाठी एच आर सीच्या वतीनं जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं आनंदी वाचनपेटी वितरणाचा कार्यक्रम आज संपन्न झाला. याप्रसंगी एच आर सीचे वतीनं जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं एकशे चौदा पुस्तकांची आनंदी वाचनपेटी भेट देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्धव गरुड तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पवन चांडक, मारुती डोईफोडे, जळबा राऊत, सुभाष गरुड, प्रकाश गरुड, नामदेव निलावार, अशोक येडे आदींची उपस्थिती होती. पूर्णा तालुक्यातल्या लिमला इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात आज साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमाचं पूजन करून बुद्धवंदना घेण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंडित टोमके हे होते. तर यावेळी अंकुश शिंदे, ज्ञानोबा शिंदे, दामोदर शिंदे, पांडुरंग शिंदे, पांडुरंग कसबे, हनुमंत हंबिरे, नरेश शिंदे, राम शिंदे आदींची उपस्थिती होती. जिंतूर येथील पत्रकार शेख निशाद अहमद हे दुचाकीवरून जालन्याहून जिंतूरकडे येत असताना रस्त्यात त्यांच्या दुचाकीला अपघात झाला. या अपघातामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यासाठी तालुका मराठी पत्रकार संघाकडून पंचवीस हजार रुपयाची आर्थिक मदत करण्यात आली. यावेळी पत्रकार संघाचे एम ए माजिद, शेख निहाल, शेख अहमद, सिराज सिद्दीकी, शेख शकील अहमद, बालाजी शिंदे, ज्ञानेश्वर रोकडे, शेख वाजिद, एम एजाज, शेख अलीम, महेश देशमुख, रियाज चाऊस, शेख अहमद, रामप्रसाद कंठाळे आदींची उपस्थिती होती. संघ लोकसेवा आयोगानं घेतलेल्या नागरी सेवा दोन हजार चोवीस परीक्षेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत असं यश संपादन केलं आहे. विशेषतः या निकालातून बार्टीच्या अकरा विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. यामध्ये आयुष राहुल कोकाटे रँक पाचशे तेरा, बलकुंडे सावी श्रीकांत रँक पाचशे सतरा, प्रांजली खांडेकर रँक सहाशे त्र्याऐंशी, राजूरकर अतुल अनिल रँक सातशे सत्तावीस, खंदारे मोहिनी प्रल्हाद रँक आठशे चौऱ्याऐंशी, सर्वदे अजय नामदेव रँक आठशे अठ्ठावन्न, अभिजय पगारे रँक आठशे शहाऐंशी, पानुरेकर हेमराज हिंदुराव रँक नऊशे ब्याण्णव, बोराडे प्रथमेश सुंदर रँक नऊशे सव्वीस, जाधव सुमेध मिलिंद रँक नऊशे बेचाळीस, सदावर्ते आनंद राजेश रँक नऊशे पंचेचाळीस या विद्यार्थ्यांचा समावेश आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.